आरेवाडीच्या अस्सल पाण्यातील फक्कड मटण आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी आपण चाललो आहे Sangli college corner Deepa photo स्टुडिओच्या समोर. हॉटेलचं नाव आहे Hotel Arewadich mutton. इथलं वैशिष्ट्य Bhartiya baithak तर आहेच, त्याचबरोबर Yatra thali, Aalni mutton thali, mutton masala thali, chicken Thai पण आहेत. आणि या थाळीमध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, भाकरी हे सर्व काही अनलिमिटेड मिळणार आहे. चला तर या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती घेऊ आणि व्हिडिओला सुरुवात करू. ही आहे इथली बैठक व्यवस्था. फॅमिली सेक्शन पण आहे वेगळं आणि सर्वात बेस्ट म्हणजे Bhartiya baithak व्यवस्था इथं, ती मला खूप छान वाटली. चला तर आता किचनमध्ये जाऊ आणि कुठले कुठले डिश बनतात ते बघूया. चला, Aalni mutton thali कशी बनते बघूया. थोडासा कांदा आणि इथं मित्रांनो बाजूलाच मस्त असा तांबडा रस्सा वगैरे तयार आहे, मस्त वास यायला लागला. तर सध्या आपण Aalni mutton बघूया. थोडंसं आलं लसूण पेस्ट, हळद पूड, थोडासा रस्सा, आळणी रस्सा आणि हे थोडं उकडलेलं मटण छान असं उकडून ठेवलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, हा हा जाळझूर तयार झालेला आहे, बघू शकताय. तर मित्रांनो इथं आपली लागणार आहे Aalni mutton thali, ज्याच्यामध्ये Aalni mutton आत्ताच आपण तयार करताना बघितलं. आणखीन काय काय ते बघूया. हा आहे पांढरा रस्सा. ओके, तर हा थाळीमध्ये थोडासा कट. ही म्हणजे गावाकडची आठवण आली मला. मला गावाकडे पण असंच थोडासा कट आणि मग नंतर रस्सा आणि भाकरी. हा थोडासा कट दिलेला आहे आणि आता याच्यात तांबडा रस्सा येणार, त्याचबरोबर पांढरा रस्सा आहे. तांबडा रस्सा अनलिमिटेड आहे आणि हा आला आपला तांबडा रस्सा. हा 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 हा. तर मित्रांनो रस्सा अनलिमिटेड आहे, काळजी करायचं नाही. भाकरी मस्तपैकी कुस्करून खायची. तर या थाळीमध्ये अंडा मसाला येतो, हा बघू शकता. हा आलेला आहे अंडा मसाला, ज्याच्यामध्ये एक अंडा असते आणि हा रस्सा. तर ही थाळी तयार आहे. फक्त मित्रांनो 280 रुपयामध्ये थाळी आहे. तांबडा पांढरा रस्सा अनलिमिटेड आहे आणि भाकरी पण अनलिमिटेड आहे. सर नाव काय?
Siddharth Shikre, Alani mutton thali special,
okay, मग क्वालिटी कशी वाटते काय?
एकदम बेस्ट.
छान आहे.
आणि आता म्हणजे पहिल्यांदा आला की याच्या आधी आला?
नाही नाही, याच्या चौथी पाचवी बारी आहे एकदम.
पाचवी बार.
हो, एकदम बेस्ट आहे.
क्वालिटी वगैरे बेस्ट आहे. आरेवाडीच्या अस्सल पाण्यातील फक्कड मटण इथं बनतं, ज्याची टेस्ट आत्ताच मी बघितले. त्यांच्याकडून हॉटेलबद्दल थोडीशी माहिती घेऊया. हॉटेलची सुरुवात वगैरे कधी झाली?
माझं नाव शैलेश आनंदा डोंबाळे. मी प्रॉपर सांगलीच आहे आणि माझं मूळ गाव आरेवाडीपासून 2-3 किलोमीटर घोरपडी शिंदेवाडी हे माझं मूळ गाव आहे.
हां हां. आणि सर, हे जे तुमचे टॅगलाईन आहे म्हणजे आरेवाडीच्या पाण्यातील मटण, म्हणजे हे काय विषय आहे?
सर, सांगायचं म्हणजे आपलं आरेवाडीच्या पाण्यातून आपण सगळं जो रस्सा वगैरे आहे, तांबडा असून दे, पांढरा रस्सा असून दे, हे दोन्ही रस्से किंवा आपलं सुक्कं जे बनतं ते सगळं पूर्ण आरेवाडीच्या पाण्यातून बनतं.
हम्म, हम्म, हम्म. मग त्याच्यामुळे काय वेगळी टेस्ट वगैरे येते मला?
हो, 100%. आता म्हणजे मला कित्येक कस्टमर आहेत ते सांगतात की तुमच्या रश्श्याची चव वेगळी आहे किंवा तुमच्या जे आपण फ्राय मटण देतो आहे किंवा आता नवीनच आपण Aalni mutton डिश चालू केलो सांगलीकरांसाठी.
हम्म, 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 हम्म. Okay okay.
ती डिश पण आता सध्या एवढं म्हणजे आमच्या ग्राहकांना एवढे आवडल्या की कंटिन्यू आमच्या आळणी डिश पण चालू आहे, मागणी जोरात चालू आहे.
हम्म. हां, मागणी मागणी असते.
माझं आता हॉटेल चालू करून कमीत कमी एक 3-3.5 महिने झाले, नवीनच चालू आहे.
हां, म्हणजे नुकतंच आपलं चालू झालं. ओके. मग किती प्रकारच्या थाळी मिळतात, काय काय?
आता आपल्याकडे सध्याला आळणी स्पेशल थाळी म्हणून आहे आणि स्पेशल आरेवाडी Yatra thali म्हणून आहे, परत रेग्युलर मटण म्हणून आहे आणि chicken Thai आहे.
ओके. हां हां. हम्म, हम्म. स्पेशल आरेवाडी Yatra thali आहे.
हां हां.
ही काय म्हणजे ही काय आहे, याच्यामध्ये काय काय मिळेल आपल्याला?
स्पेशल आरेवाडी यात्रा थाळीमध्ये सांगलीत आता माझ्या हिशोबानं रशातलं मटण कोणाकडे शक्यतो मिळत नाही.
हां.
आपण रशातलं मटण देतो आहे, परत फ्राय मटण म्हणजे सुक्कं मटण जे आपण घरगुती मसाल्यातून बनवलेलं मटण आहे ते मटण देतो आहे, त्याबरोबर आणि रस्सा देतो आहे, परत पांढरा रस्सा देतो आहे,
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
राईस आणि महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचे की बाजरीच्या भाकरी पण आपण देतो आहे.
बाजरीच्या भाकरी गरमागरम.
हां हां, गरमागरम.
मी आता जे आपण थाळीची टेस्ट केली, मग त्याच्यामध्ये वेगळी प्लेट मिळते आपल्याला कुस्करून खाण्यासाठी, मग ते सर्व थाळीबरोबर मिळते
हां, हो हो. नाही, आपण आता सध्याला ठराविक म्हणजे मटण थाळीच्या जो कोण घेतो त्यांना आपण रश्श्याचं
का ठराविक थाळीबरोबर आहे? हां, ते हां, ती प्लेट म्हणजे मटन थाळीबरोबर मिळते.
मिळते.
Okay okay.
आपलं टायमिंग हॉटेल किचन चालू व्हायचं टायमिंग आपलं 7:30 ते 11पर्यंत आहे आणि पत्ता आपला college corner, Deepa photo स्टुडिओसमोर आरेवाडीचं मटण म्हणून हॉटेल आहे बेसमेंटला.
हम्म, हम्म. आणि इथली जी Yatra thali आहे किंवा रेग्युलर mutton thali, chicken Thai ही जी तुम्ही ट्राय करू शकताय. आणि खास करून जर mutton thali घेतलं तर मस्त असं भाकरी कुस्करून वगैरे खाऊ शकताय. गरमागरम बाजरीच्या भाकरी येतात आणि बाजरीच्या भाकरीमध्ये मस्त असा मटणाचा रस्सा कुस्करून खायला एक वेगळी मजा असते. याच्यावरती जर इथं जेवण वगैरे केलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे जेवण कसं वाटलं. आणि अजूनपर्यंत केलं नसेल तर एकदा आरेवाडीचं मटण म्हणून जे आपल्या कॉलेज कॉर्नरला हॉटेल आहे तिथे एकदा नक्की भेट द्या. तर भेटू असंच एक पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.